धुळे लोकसभा मतदारसंघातून आता दोन डॉक्टरांची लढाई खासदारकीसाठी रंगणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांना आज जाहीर करण्यात आली. त्यामुळे आता या लोकसभा मतदारसंघात माजी आरोग्यमंत्री डॉक्टर शोभा बच्छाव विरुद्ध माजी केंद्रीय संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्यात सरळ लढत होणार. डॉक्टर शोभा बच्छाव हे गेल्या 3 दशकांपासून काँग्रेसच्या एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. सुरुवातीला नाशिक महापालिकेचे महापौर, त्यानंतर त्यांनी 2 वेळेस आमदारकी भूषवली आहे. यामध्ये आरोग्य राज्य मंत्रिपद सुद्धा मिळाले असल्याने त्यांना चांगला प्रशासकीय अनुभव आहे.
काँग्रेस पक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी, सन्मान्य आमच्या नेत्या आदरणीय सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, सन्मान्य आमचे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खरगे साहेब, चेन्नीथाला साहेब, त्याचप्रमाणे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, आमचे विधिमंडळाचे नेते सन्मान्य बाळासाहेबजी थोरात, या सगळ्यांनी आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी माझ्यावरती हा जो विश्वास दाखवलेला आहे तो खरोखर म्हणजे मला खूप आनंद होतो आहे की त्यांच्या विश्वासात पात्र राहण्यासाठी मी अतिशय प्रामाणिकपणे त्या ठिकाणी ही निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्न करेन. आणि माझ्याबरोबर आमचे धुळ्याचे आमदार जे आहेत कुणाल पाटील साहेब, त्याचप्रमाणे धुळ्याचे अध्यक्ष श्याम सनेर साहेब, नाशिकचे आमचे अध्यक्ष डॉक्टर तुषारजी शेवाळे आणि इंडिया आघाडीतील, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतील मग उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांची शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचं त्या ठिकाणी संपूर्ण राष्ट्रवादीचे सर्व नेते मंडळी असतील, ते मला त्या ठिकाणी निश्चितपणे मदत करतील. आणि या निवडणुकीमध्ये ही निवडणूक जिंकून आणण्यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्न करू आणि निवडून आल्यानंतर धुळ्याच्या जे मतदार बंधू भगिनी आहेत त्यांचा विश्वास संपादन करण्याच्यासाठी आणि त्यांचा विकास करण्यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न. भाजपचं जरी आव्हान असेल परंतु काँग्रेस पक्ष जो आहे त्या पक्षाने स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे देशाला आणि त्यांचे सर्वधर्म समभाव हे जे आहे तर त्याप्रमाणे आम्ही निश्चितपणे काम करू. आणि मला प्रशासकीय अनुभव आहे. मी 15 वर्ष नगरसेविका, 3 वर्ष महापौर होते, आमदार होते, त्याचप्रमाणे आरोग्य आणि अन्न नागरी पुरवठा राज्यमंत्री होते, धुळ्याची मी पालकमंत्री होते. मला कामाचा अनुभव आहे आणि सर्व आमचे इंडिया आघाडीचे नेते, महाविकास आघाडीचे नेते जे आहेत ते मला मदत करतील आणि ते आव्हान मी निश्चितपणे पेलेल. अचानकपणे माझं नाव आलेलं आहे. पक्षाची स्ट्रॅटेजी आहे. सर्व जे आमचे इच्छुक उमेदवार होते ते सक्षम आहेत, त्याच्याबद्दल वादच नाही, परंतु माझ्यावरती जे पक्षाने विश्वास टाकलेला आहे तर तो सार्थ करण्यासाठी मी प्रयत्न करेन.
मात्र धुळे लोकसभा मतदारसंघात नाशिक शहरातील निवासी उमेदवारीची घोषणा ही डॉक्टर सुभाष भामरे यांच्या पत्त्यावर पडणार अशी चर्चा रंगली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.